विजेच्या तारेला स्पर्श होऊन शेतात काम करत असलेल्या बापलेकांचा दुर्दैवी मृत्यू. मेरा बुद्रुक गावावर पसरली शोककळा. पाण्या पावसाच्या दिवसात शेतकरी बांधवांनी शेतात काम करत असताना सावधगिरीने काम करावे, असे आवाहन लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्याकडून करण्यात आले आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
चिखली तालुक्यातील मेरा बुद्रुक गावातील रहिवासी असलेले रामेश्वर उत्तम पडघान, वय शेहेचाळीस वर्ष, हे काल मुरादपूर शिवारातील शेतामध्ये त्यांच्या मुलासह काम करत होते. शेतामध्ये काम करत असताना त्यांच्या मुलाचा जिवंत विद्युत तारेला स्पर्श झाल्यामुळे त्यांचा मुलगा वैभव उर्फ पप्पू, वय अंदाजे एकोणीस वर्ष, याला जोरदार झटका लागला. मिळालेल्या माहितीनुसार त्याला विद्युत झटका लागत असताना ही बाब बाजूला उभे असलेल्या त्यांच्या वडिलांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ त्याला वाचवण्यासाठी अनेक प्रयत्न केले. केलेले अनेक प्रयत्न निष्फळ ठरत असताना शेवटी त्यांच्या गळ्यातील रुमालाच्या सहाय्याने त्यांनी मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु मुलाच्या अंगाला विद्युत तार गुंडाळलेली असल्यामुळे तारेसकट तो या बापाकडे खेचला गेला. त्यामध्ये बापालाही विद्युतचा जोरदार झटका लागला, त्यामुळे त्यांचाही यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. मृतक पावलेल्या इस्माला दोन मुले होती. त्यापैकी हा मृत झालेला लहान मुलगा होता, तर त्यांचा मोठा मुलगा इंजिनिअरिंग शिक्षण घेत आहे. या घटनेची माहिती मिळताच अंढेरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विकास पाटीलसह दुय्यम ठाणेदार व कर्मचारी यांनी पंचासोबत या घटनास्थळी धाव घेऊन घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पंचासमक्ष पंचनामा करून मृत्यूदेह उत्तरीय तपासणीसाठी प्राथमिक आरोग्य केंद्र चिखली येथे पाठवण्यात आले. घटनास्थळावर नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. शवविच्छेदनानंतर रात्री साडेदहा वाजता शोकाकुल वातावरणात या दोघा बापलेकावर त्यांच्या शेतामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यविधीसाठी मेरा बुद्रुकसह पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. पुढील तपास अंढेरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी करत आहेत. घडलेल्या दुर्दैवी घटनेमुळे मेरा बुद्रुक या परिसरात हळहळ व्यक्त होत असून संपूर्ण मेरा बुद्रुक गावावर शोककळा पसरली आहे. पावसाच्या दिवसात शेतकऱ्यांनी सतर्क राहून शेतात काम करावे, असे आवाहन लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्याकडून करण्यात आले आहे. सुधीर भंडारे, बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.